नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, आर एस एसवरती बंदी घालण्यात यावी किंवा आर एस एस बंद करण्यात यावं यासाठी ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात बौद्ध समाजाकडनं छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोर्चे काढण्यात आले व त्याचसोबत लवकरात लवकर आर एस एसवरती बंदी घालण्यात यावी यासाठी वंचितकडे देखील प्रयत्न चालू आहे. परंतु त्याचसोबत आता सर्वात मोठी अपडेट अशी निघून आलेली आहे की काँग्रेसचा एक सर्वात मोठा नेता जो आहे बौद्ध समाजाच्या बाजूने उभा राहिला आणि बौद्ध समाज जी मागणी करत आहे ती रास्त मागणी आहे, ती बरोबर मागणी आहे अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं आणि त्याचसोबत आर एस एसचं कंपॅरिझन सेट जहरील्या सापासोबत केलेला आहे. तर तो नेता कोणता आहे, कुठली घटना आहे, सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज, बौद्ध समाज, वंचित बहुजन आघाडी मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेली आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचं म्हणणं आहे आर एस एस ही जी आहे एक हिंदुत्ववादी संघटना, एक सामाजिक संघटना असल्यामुळे त्यांनी जे आहे आपलं जे कार्य आहे ते करायचं असेल तर त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात करावं, कुठल्या शाळा कॉलेजांसमोर जाऊन जे आहे तरुणांची माथी भडकवण्याचं काम करू नये. मध्ये ही सिच्युएशन असताना मित्रांनो, त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेत्यांनी त्यासोबत बौद्ध समाजाच्या अनेक लोकांनी ज्या अशी मागणी केली की आर एस एसवरती बंदी घालण्यात यावी आणि त्याच पार्श्वभूमीवरती गेल्या काही दिवसापूर्वी सपाचे नेते असणारे अखिलेश यादव यांनी देखील ज्या R S R S एसवरती बोलत असताना आर एस एस बाबत अतिशय मोठं वक्तव्य केलं. त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले की आर एस एस हा जो पक्ष आहे, आर एस एस ही जी संघटना आहे ही एक जहरील्या सापासारखी संघटना आहे, त्यामुळे यावरती लवकरात लवकर बंदी घालण्यात यावी. आणि त्यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर त्यांचं ते वक्तव्य सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं. अनेक राजकीय नेत्यांनी वेगवेगळे वक्तव्य केले, अनेक जणांनी याबाबत अनेक वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. परंतु मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट अशी आहे की काँग्रेसचे नेते असणारे मल्लिकार्जुन खरगे यांनी थेट त्या ठिकाणी बोलत असताना सांगितलं की आर एस एस ही जहरीली संघटना आहे, जे काही सपाच्या अखिलेश यादव म्हणाले ते अतिशय सत्य आहे आणि ते खरं आहे, त्यामुळे लवकरात लवकर या संघटनावरती बंदी घालण्यात यावी आणि त्यासाठी आम्ही बौद्ध समाजाच्या बाजूने उभे आहोत किंवा महाराष्ट्रातील जनतेच्या बाजूने उभे आहोत अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यावरून असं दिसून येतं की येत्या काही दिवसांमध्ये जर काँग्रेस सत्तेमध्ये आले किंवा काँग्रेसची भारतात सत्ता जर आली तर त्या ठिकाणी जे आहे त्यांच्याकडनं आर एस एसवरती बंदी घालण्यात येईल. कारण सध्या कर्नाटक राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी थेट आर एस एसवरती बंदी घालण्याचा डाव रचला आणि त्यासोबत त्यांनी आर एस एसवरती बंदी घालण्याचं काम देखील त्या ठिकाणी चालू केले. अनेक अशा आड अडवणुकी त्यांनी त्या ठिकाणी चालू केलेल्या आहेत जेणेकरून आर एस एस कमजोर होईल आणि तेच आता संपूर्ण देशभरात होऊ शकतं जर आर एस एसची जर काँग्रेसची सत्ता आली तर. तर मित्रांनो, याबाबत तुमचं मत काय खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि त्यासोबत काँग्रेसचे जे नेते आहेत मल्लिकार्जुन खरगे हे म्हणालेत की आमची सत्ता आली तर आम्ही असं करू, तर याबाबत तुमचं मत काय ते देखील नक्की स्पष्टपणे सांगा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपल्या चॅनलची रीच वाढविण्यासाठी मदत नक्कीच करा.